ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उत्तर पश्चिम कर्नाटक रस्ते वाहतूक महामंडळाच्या अध्यक्षपदी आमदार राजू कागे यांची निवड. कागवाड मतदारसंघातील आमदार राजू कागे यांची उत्तर पश्चिम कर्नाटक रस्ते वाहतूक महामंडळाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. शुक्रवारी दोन रोजी हुबळी येथे केंद्र कार्यालयामध्ये पदग्रहण स्वीकारला. यावेळी कागवाड मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्ते हुबळी येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार राजू कागे कागवाड मतदारसंघातून पाच वेळा निवडून आले आहेत. यावेळी त्यांना उत्तर पश्चिम कर्नाटक रस्ते वाहतूक महामंडळाचे अध्यक्षपद देण्यात आलं. आमदार राजू कागे यांना अध्यक्षपद दिल्याने कागवाड मतदारसंघात आनंद उत्सव साजरा केला. आमदार राजू कागे कागवाड मतदारसंघात आल्यानंतर ठिकठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले. Ugar खुर्द येथे आल्यानंतर प्रथम आमदार राजू कागे यांनी Ugar खुर्द ग्रामदेवी श्री लक्ष्मी देवीचे दर्शन घेतलं. कार्यकर्त्यांनी जल्लोष करत फटाके वाजवून त्यांचे स्वागत केले. महिलांनी त्यांचं औक्षण केलं. आमदार राजू कागे यांना उत्तर पश्चिम कर्नाटक रस्ते वाहतूक महामंडळाचे अध्यक्षपद मिळाल्याने कागवाड मतदारसंघातून समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, Ugar खुर्द.